आपल्या पोटच्या मुलाचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लाकडी बांबू डोक्यात घालून मुलाची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी बापाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. ही घटना बीड जिल्ह्यातील माजलगावच्या खानपूरमध्ये रविवारी सकाळी घडली आहे. या घटनेमुळे बीड शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. रोहित गोपाल कांबळे असे मृत तरुणाचे नाव आहे, तर गोपाल विठ्ठल कांबळे असे आरोपी बापाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीवरून रोहित कांबळे आणि त्याचे वडील गोपाळ कांबळे या दोघांनाही दारूचे व्यसन होते. दारू आणण्याच्या वादावरून दोघांमध्ये नेहमीच वाद होत होता. आठ दिवसांपूर्वी रोहित कांबळे याने गळफास घेऊन आत्महत्येचा देखील प्रयत्न केला होता. काल सकाळी दोघेही दारूच्या नशेत असताना पुन्हा त्यांच्यात दारू आणण्यावरून कडाक्याचे भांडण झाले. यात यावेळी गोपाळने आपला मुलगा रोहितच्या डोक्यात लाकडी बांबू घालून त्याची हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच माजलगाव शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपी बापाला घटनास्थळाहून अटक केली आहे.